महापालिकेचे मुख्य लेखापाल कार्यालयात धनादेश विभागात कार्यरत असलेल्या कनिष्ठ श्रेणी लिपिकास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडले. या कारवाईमुळे महापालिका वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. गोपाळ सावरय्या मंदोल्लू, वय 45, कनिष्ठ श्रेणी लिपिक, मुख्य लेखापाल कार्यालय, धनादेश विभाग, सोलापूर महानगरपालिका असे लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. या प्रकरणातील तक्रारदार हे ठेकेदार असून त्यांना ई निविदा प्रक्रियेद्वारे सोलापूर महानगरपालिका कार्यालय सोलापूर येथे एसी मशीन बसवण्याचे काम मिळाले होते. तक्रारदार यांनी मिळालेल्या ई निविदाप्रमाणे काम पूर्ण करून त्यांना शासकीय नियमाप्रमाणे केलेल्या कामाचे बिल मंजूर होऊन मिळाले होते. तक्रारदार हे त्या बिलाची पावती मिळण्याकरता सोलापूर महानगरपालिका येथील मुख्य लेखापाल कार्यालयातील धनादेश विभागाकडील कनिष्ठ लिपिक गोपाळ सावरय्या मंदोल्लू यांच्याकडे पाठपुरावा करत होते. तक्रारदार यांना मिळालेल्या कामाची पावती देण्याकरता कनिष्ठ श्रेणी लिपिक गोपाळ सावरय्या मंदोल्लू यांनी बिलाचा 1% रक्कम 13,000 रुपयांची मागणी करून तडजोडीअंती 10,000 रुपये घेण्याचे मान्य करून ती रक्कम स्वीकारताना महापालिकेत मुख्य लेखापाल कार्यालयात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. याबाबत या प्रकरणातील आरोपी विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे खराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक सोलापूर गणेश कुंभार यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पथकातील पोलीस निरीक्षक चंद्रकांत कोळी, पोलीस कर्मचारी अतुल घाडगे, सलीम मुल्ला, गजानन किणगी, वाहन चालक राहुल गायकवाड यांनी ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली.